Bori Ambedari प्रकल्पाचं मंत्री Dada Bhuse यांच्या हस्ते जलपूजन झालेलं आहे. मालेगावच्या टंचाईग्रस्त माळमाथा भागाला याचा लाभ होणार आहे. पिण्याचं पाणी आणि शेती सिंचनाचा प्रश्न आता मिटणार आहे. मालेगावच्या टंचाईग्रस्त माळमाथा भागासाठी वरदान ठरलेल्या बोरी आंबेदरी प्रकल्पाचं जलपूजन मंत्री Dada Bhuse यांच्या हस्ते करण्यात आलंय. मंत्री भुसे यांच्या प्रयत्नामधून बंदिस्त कालव्यामधून हे पाणी नेण्यात आलंय. या प्रकल्पामुळे टंचाईग्रस्त माळमाथा भागाचा पिण्याचा पाण्याचा, शेती सिंचनाचा प्रश्न मिटणार असल्याने समाधान व्यक्त होत आहे.
मागच्या काळामध्ये एक विशेष बाब म्हणून, म्हणजे जुने प्रकल्प असल्यामुळे त्याला शासनाने मान्यता दिली आणि बंदिस्त पाईप कालवा त्या ठिकाणी निर्माण करण्यात आला. मला वाटतं की जिथे दीडशे दोनशे एकर क्षेत्राला पाणी दिलं जात होतं, या बंदिस्त पाईपलाईनमुळे मोठं क्षेत्र पण आपण ड्रीपवर आणणार आहोत. निश्चितपणे ह्याच वर्षाला हजार ते पंधराशे एकर पर्यंतच्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध होणार आहे.